नमस्कार, आपण कमळ या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. कमळ हे अतिशय सुंदर व आकर्षक फूल आहे. कमळ हे पवित्रता आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. कमळ विविध आकारात आणि रंगात आढळतात. पांढरा, गुलाबी, लाल, पिवळा, जांभळा, निळा अशा विविध रंगामध्ये कमळाचे फूल आढळते. कमळ फुलाच्या वनस्पती पाणथळ किंवा दलदलीच्या ठिकाणी आढळतात. कमळाची पाने ही निमुळत्या आकाराची असतात. कमळाचे पान पसरट असून ती पाण्यावर तरंगतात. कमळ पाण्याच्या पृष्ठभागावर उमलते. पाण्याच्या पृष्ठभागावर उंच देठाच्या साहाय्याने कमळाचे फूल उंच वाढत असते. कमळाचा आकार इतर फुलांपेक्षा मोठा असतो. कमळ लांबलचक देठाचे, भरपूर पाकळ्या असणारे, मंद सुगंधाचे अत्यंत शोभिवंत फूल आहे. जगभरात कमळाच्या शंभरपेक्षा जास्त जाती आहेत. कमळाची फुले जातीनुसार वेगवेगळ्या रंगात आढळतात. कमळाची पाने आकाराने मोठी आणि गोलाकार असतात. पाने तेलकट असल्याने पाणी पानावर थांबत नाही. कमळ हे खूप प्राचीन फूल आहे. कमळाच्या फुलांना धार्मिक महत्त्व आहे. कमळ हे फूल देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि ब्रह्मदेवाचे वाहन मानले जाते. भगवान विष्णूच्या हातात कमळाचे फूल आहे. कमळाचे फूल सर्व देवतांचे आवडते फूल आहे. कमळ वनस्पतीच्या सर्व अवयवांचे औषधी उपयोग केले जातात. कमळाच्या देठाची भाजी केली जाते. सौंदर्य प्रसाधनामध्येही कमळाचा वापर केला जातो. कमळाचे फूल घरगुती आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सजावटीसाठी सुद्धा वापरतात.
कमळाचे फूल स्वतः चिखलात राहून चिखलाचा एकही वाईट गुण ते आत्मसात करीत नाही. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात किती संकटे आली तरी माघार घेऊ नये, आपल्या ध्येयावर लक्ष ठेवावे, हाच संदेश कमळ देते. अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचे असे हे कमळाचे फूल सौंदर्य, ज्ञान, कला, संस्कृतीचे प्रतीक मानले जाणारे हे फूल प्रतिकूल परिस्थितीत देखील प्रगती करणे हे आपण कमळाच्या फुलाकडून शिकू शकतो. अशा प्रकारे सर्व दृष्टीने उपयोगी असलेले कमळ हे माझे आवडते फूल आहे.